आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कोल्हापुरातील शिये रामनगर येथील एका अल्पवयीन मुलीचा संशयास्पद मृत्यू झाला असून या मुलगीचा मृतदेह पोलिसांना आढळून आला. ही मुलगी परप्रांतीय असून तिचे कुटुंबीय शिये येथील रामनगर येथे राहत आहेत. 21 ऑगस्टच्या सायंकाळपासून ही मुलगी बेपत्ता होती. याबाबतची फिर्याद तिच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात दाखल केली होती. काल रात्रीपासून तिचा शोध सुरू होता. मात्र आज 22 ऑगस्ट रोजी 1च्या सुमारास तिचा मृतदेह रामनगर येथील एका हॉटेलच्या शेजारी शेतवाडीमध्ये आढळून आला. यावेळी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि फॉरेन्सिक डॉक्टर घटनास्थळी दाखल झाले आहेत. Live मराठीसाठी टॉपहून मिलिंद कुशिरे.
सतीश sir, थोडं खाली घ्या फोन.
शिरोली MIDC हद्दीमधील हे घटनास्थळ आहे.
अरे थांब ना.
शिरोली MIDC या हद्दीमध्ये जे आपण सध्या उभं आहोत हे रामनगर या ठिकाणी एक बिहारमधून साधारण 3 वर्षापूर्वी स्थलांतरित झालेलं कुटुंब राहतं.
सतीश सर, थोडंसं फोन.
गुड्डू सिंग अग्रहरी असं त्या कुटुंब प्रमुखाचं नाव आहे. गुड्डू सिंग आणि त्यांची पत्नी हे शिरोली MIDCमध्ये दोघंही लेबर म्हणून काम करतात कंपनीमध्ये आणि त्यांच्या मेवणा हा त्यांच्या घरी असतो, म्हणजे त्याचे जे मुलं आहे त्यांचा मामा.
अहो, हे या मला तुमचा.
तर काल सकाळी 8 वाजता दोघंही नवरा बायको हे त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी गेले, साधारण 7:30-8 वाजता सकाळी जेवण करून. आणि त्यांना 5 मुलं आहेत, जे गुड्डू सिंग आहेत त्यांना 3 मुली आणि 2 मुलं.
खाली घे की, बोंब दिसत नाही माझा.
संध्याकाळी त्यांची पत्नी 6:30 वाजता घरी आली आणि तिचे पती म्हणजे गुड्डू सिंग हे संध्याकाळी साधारण 8:20 ते 8:30 वाजता रात्री घरी आले.
बोंब दिसत नाही माझा म्हणजे तुला.
कंपनीत कामाला जाताना मुलीच्या मामाला मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या मुली काही शाळेमध्ये वगैरे जात नाही, त्यांची जे अपत्य आहेत 5. तर दुपारी साधारण 1:30च्या सुमारास या शिवानी, जी मुलगी काल मिसिंग झाली होती, तिला जेवण करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला.
खाली घेणार रे.
त्यानंतर मामा झोपी गेला आणि साधारण 1:30 ते 2च्या दरम्यान ती घराबाहेर पडली. त्यानंतर तिचे आईवडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी मुलगी कुठे गेली विचारलं मामाला, तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर साधारण 8:30 ते 9:30च्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरामध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठे खेळण्यासाठी गेली असेल नेहमीच्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी देखील ती आढळली नाही. मग ते कुटुंबीय गुड्डू सिंग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी निर्मला पाटील नावाच्या एक व्यक्ती आहे, त्यांनी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शिरोलीचे यांना मोबाईलवर फोन केला. साधारण 9:45च्या दरम्यान 10 वाजता सपोनी जे गिरी आहेत पोलीस स्टेशनचे ते त्या ठिकाणी आले. त्यांनी देखील ही माहिती घेतली दिवसभरातल्या घटनाक्रमाबद्दल आणि त्यांची तक्रार घेण्यासाठी गुड्डू सिंग यांची पोलीस स्टेशनला आपण 137 BNS म्हणजे जुना 363 IPC किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला रात्री 23:26. आणि त्यानंतर API गिरी त्यांची टीम आणि त्या मुलीचे वडील आणि तिचे नातेवाईक यांनी देखील या परिसरामध्ये तिचा शोध घेतला पहाटे 4 वाजेपर्यंत, परंतु त्यांना काही मुलीचा शोध लागला नाही. मग आज सकाळी परत 8 नंतर SDPO Karveer, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पोलीस स्टेशन असं यांनी परत शोध सुरू केला त्या मुलीचा. त्यानंतर मग डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली. डॉग स्क्वॉडला त्या मुलीच्या घरातील जे आर्टिकल्स आहेत, तिचे जे जुने वापरते फ्रॉक्स आहेत किंवा त्या इतर वस्तू आहेत, त्याचा वास दिल्यानंतर डॉगने घटनास्थळ दाखवलं. त्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला आहे.
जरा मोबाईल खाली घे जरा छऊ.
त्यानंतर मृतदेह मिळाला साधारण 12:15च्या दरम्यान दुपारी. त्यानंतर मग फॉरेन्सिकची टीम बोलून त्या ठिकाणी जे सॅम्पल्स आहेत घटनास्थळावरचे ते कलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर आता जे वडिलांना तिच्या जे डेड बॉडी ज्या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी देखील त्यांना नेण्यात आलेलं होतं आणि त्यांना सर्व परिस्थिती, घटनास्थळ दाखवण्यात आलेलं आहे. आणि आता पुढील जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या मृतदेह आहे तो CPRला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी SDPO उपस्थित आहेत. आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याच्या क्राईम अगेन्स्ट चाइल्ड, त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शवविच्छेदन आता पोलीस करून घेत आहेत. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत, कारण या ठिकाणी दुपारी 1:45च्या दरम्यान सदर मुलगी एका अनोळखी इसमासोबत चालत येतानाच एक अंधुकसं फुटेज देखील प्राप्त झालेलं आहे.
थांब ना, हा.
तर त्या व्यक्तीचा देखील शोध LCBची टीम घेते. आम्ही देखील आता तिकडे चाललो आहे. तर पुढे जी डेव्हलपमेंट होईल ती आपल्याला
घटनास्थळी मुलगी कुठल्या अवस्थेत होती त्या संदर्भात थोडीशी माहिती.
प्राथमिक अंदाज.
प्राथमिक.
प्राथमिक अंदाज जो आहे तो आता फॉरेन्सिक टीम येऊन गेलेली आहे. मुलीच्या अंगावर फ्रॉक होता, परंतु तिची चप्पल किंवा तिचे जे काही अंतर्वस्त्र आहेत ते थोड्याशा अंतरावर
अरे सांग. अरे थांब ना, कशाला डकवतो?
टाईट लाव जरा, टाईट टाईट फ्रेम लाव जरा, टाईट लाव, चालू आहे रेकॉर्डिंग, टाईट लाव जरा.
पडलेले आहे. त्यामुळे त्या देखील शक्यतेने आपण तिचं पोस्टमॉर्टम करतोय आणि पुढील तपास करतोय.
साहेब, कोणाला ताब्यात वगैरे घेतलंय का संशयित?
आता एका संशयिताला ताब्यात घेतलेलं आहे स्थानिक गुन्हे शाखेने. आता पुढचं देखील इतर ठिकाणचं कुठलं CCTV footage बघण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि लवकरच त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न करतो.
नातेवाईकांमधले कोण आरोपी संशयित?
संशयित नातेवाईक आहे की अन्य कोणी?
आणि आपण कुठलीही शक्यता नाकारत नाही आता या स्टेजला, कारण आता हे खूप प्री मॅच्युअर होईल मी त्याच्यावर कमेंट करणं की कोण आरोपी असू शकतं. आपण सर्व अँगलने पडताळणी करतो.